जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण मित्रांनो निवडणूक झाली तेव्हापासून शेतकऱ्यांना एकच कुतूहल आहे की राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी कधी होणार आहे. तर या संदर्भात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठे वक्तव्य केले आहे. ते वक्तव्य काय असणार आहे मित्रांनो, आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार आहे, किती लाखांपर्यंत कर्ज माफ होणार आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी झालेली यादी कुठं पाहायची, या सर्व अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की तुम्हाला केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर मित्रांनो, एक आर्टिकल पारित करण्यात आलेलं आहे. त्या आर्टिकलमध्ये सर्व स्पष्ट दिलेलं आहे की रा संयुक्त महाराष्ट्र राज्य निवडणुका मित्रांनो यशस्वीरित्या पार पडल्या आहेत. सर्वांना माहीत आहे मित्रांनो, निवडणुका होऊन खूप दिवस झालेले आहेत. आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्रीसुद्धा डिसाईड झालेला आहे की देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणार आहेत. मुख्यमंत्रीसुद्धा मिळालेला आहे. आणि मित्रांनो, महायुती सरकारनं जे निवडणूक मित्रांनो ज्याच्या जोरावर जिंकली ती म्हणजे मित्रांनो शेतकऱ्यांची कर्जमाफी. तर मित्रांनो, त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये स्पष्ट जाहीर करण्यात आलं होतं की शेतकऱ्यांची आम्ही पूर्णतः कर्जमाफी करणार आहोत, सरसकट सातबारा कोरा करणार आहोत, असं मित्रांनो देवेंद्र फडणवीस यांनी वक्तव्य दिलं होतं. तुम्ही ते ऐकलं असेल मित्रांनो. तर राज्यात मित्रांनो कर्जमाफी दोन हजार चोवीस ही योजना आणणार आहेत असे सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपल्या यांनी सांगितलं आहे, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे. एकनाथ शिंदेंनीही याच्यावर मोहर लावलेली आहे. तर राज्यात सरसकट सातबारा कोरा करणार अशी माहिती त्यांनी दिली आहे. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की तीन लाखांपर्यंत नाही तर साडेतीन लाखांपर्यंत नाही तर सरसकट राज्य मित्रांनो सातबारा कोरा करण्याची बैठक मित्रांनो होणार आहे. तर हे बैठक मित्रांनो आज राज्यात होणार आहे, ज्या बैठकीमध्ये एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस सुद्धा उपस्थित राहणार आणि या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात येणार आहे मित्रांनो की राज्यात कर्जमाफी करणार आहेत. तर तुम्हाला सांगतो की दहा ते बारा डिसेंबरच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या याद्या जाहीर होणार आहेत आणि त्या याद्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळून जाणार आहेत. तुम्हाला सांगतो की जे शेतकरी नियमित कर्जफेड करतात त्यांना सत्तर हजार रुपये प्रति प्रोत्साहन अनुदान सुद्धा जाहीर करण्यात येणार आहे, कारण की त्या शेतकऱ्यांचं नुकसान नाही झालं पाहिजे. तर अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी होणार आहे. तर तुम्हाला सांगतो जर पूर्ण कर्जमाफी नाही झाली तर तीन लाखांपर्यंत हमखास होणार आहे मित्रांनो.